आमदार जयकुमार गोरेंचे उद्योग जनतेला माहीत आहेत, मविआचे उमेदवार प्रभाकर घार्गे यांची टीका. व्यक्तिगत जीवनावर बोलण्याचा माझा स्वभाव नाही, मात्र माझ्यावरच्या केलेल्या टीकेला उत्तर द्यावं लागेल. त्यामुळं मी माझ्या घरात काय करतो हे पाहण्यापेक्षा आमदार गोरे दार लावून काय उद्योग करतात हे जनतेला माहीत आहे. त्यामुळंच त्यांना घरी बोलवायची सोय राहिली नाही. झाकली मूठ सव्वा लाखाची, आता त्यांची आमदारकी जाणार असून अब्रूही जाणार असल्याची टीका माण-खटावचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घार्गे यांनी केली. कातरखटाव येथील आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी प्रभाकर देशमुख, रणजितसिंह देशमुख, नंदकुमार मोरे, अनिल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. घार्गे पुढे म्हणाले, मी कुणाच्या जीवावर राजकारण करत नाही. मी काय केलं हे तालुक्याला माहिती आहे. मी ऊसाला तीन हजार पन्नास दर दिला, जिथं सुमारे बारा हजार शेतकऱ्यांचा ऊस येतो. ऊसतोड कामगार आणि तरुणांना नोकरी दिली आहे. गेल्या पंधरा वर्षात कोणत्याही सहकार, शैक्षणिक, उद्योग व्यवसाय उभा न करणाऱ्या गोरेंना माझ्यावर बोलण्याचा अधिकार नाही. मी जर सकाळी अकराला उठून दुपारी दोनला झोपत असतो तर तालुक्यासह जिल्ह्यात मी शैक्षणिक, सहकार, समाजकारण, अर्थकारणात आणि राजकारणात वैभव उभा केलं नसतं. मी माझ्या घरी काय करतो हे पाहण्यापेक्षा आमदार दार बंद करून काय करतात हे जनतेला माहिती आहे. राजकारणात खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हा माझा स्वभाव नाही. माझ्यावरील केसेस बद्दल बोलायचं असेल तर त्यांनी समोरासमोर बोलावं. प्रभाकर देशमुख म्हणाले, गोरेंकडून जातीपातीचं राजकारण होत आहे. मला तिकीट मिळालं नसलं तरी प्रभाकर घारगेच विजयी होणार आहेत. मी मैदान सोडून जाणार नाही. खटाव माणचा कायापालट करण्यासाठी मविआला शक्ती द्यावी.